करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंच्या शिवसेनेला जबर धक्का बसलाय. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणचे जवळपास 55 पदाधिकारी आणि 20,000 सभासद हे नाराज असल्यानं त्यांनी एकाच वेळी राजीनामे दिले आहेत. हे राजीनामे पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवले जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. नेमकी घटना काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आपण पाहतात विशेष खास. तर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा शहरात आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेमध्ये मोठं राजकीय खिंडार पडलं आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप शिवसेना शिंदे गट यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच विद्यमान शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामा दिलाय. या राजीनाम्यामुळे शिवसेना शिंदे गटाला आगामी निवडणुकीत मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या दिग्विजय बागल गटातील तब्बल 55 शाखाध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी आपल्या पदाचा सामूहिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केलेले 20,000 सभासद देखील पक्षातून बाहेर पडणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सर्व राजीनामे पोस्टाने पक्षश्रेष्ठींना पाठवण्यात येणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. हा निर्णय शिवसेना शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या सामूहिक राजीनाम्यामुळे करमाळा शहरातील शिवसेना शिंदे गटची ताकद कमी होण्याची चिन्हे आहेत. विशेषतः नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हा मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बागल हे भाजपात प्रवेश करतील असे संकेत दिले आहेत. त्यामुळे दिग्विजय बागल यांनी यापूर्वी शिवसेना शिंदे गटाकडून करमाळा विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने पक्षात कार्यरत आहेत. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नियुक्तीमुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली असून आगामी निवडणुकीत बागल गटाला डावललं जात असल्याची भावना त्यांच्यात निर्माण झाली आहे. या नाराजीतून हे सामूहिक राजीनामे देण्यात आल्याचं बोललं जात आहे.